अमरावतीच्या राजकमल चौकात भाजपने मविआचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचे बॅनर फाडले. राजकमल चौक येथे महाविकास आघाडीचे फ्लेक्स फाडल्याने संताप. बॅनर फाडल्याने ठाकरे गट आक्रमक. ठाकरे गटाचे राजकमल चौकात भाजप विरोधात आंदोलन. काही वेळ भाजप व ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतल्यानंतर भाजपने जल्लोषात खासदार बळवंत वानखडे यांचे बॅनर फाडले. अमरावती शहरात तणाव, पोलिसांचा मोठा बंदोबस्त.
आज इथं सन्माननीय मोदीजी पंतप्रधान झाले म्हणून तुम्ही उत्साह मनवता, आम्हालाही खुशी आहे. परंतु तुम्ही उत्साह मनवत असताना ज्या बाळासाहेब ठाकरेचा फोटो प्रत्येकाने लावला आणि मोदीजी पंतप्रधान झाले, ज्या बाबासाहेब आंबेडकरचा फोटो यानं प्रत्येकानं वापरला आणि ते पंतप्रधान झाले, आणि आज या राजकमल चौकात उत्साह करत असताना यांनी बाबासाहेब आंबेडकरचा फोटो फाडला, यांनी बाळासाहेब ठाकरेचा फोटो फाडला आणि पोलिसांच्या उपस्थितीत यायनं हे नालायक पण केलं. यायले याची जागा आता दाखवू देऊ आम्ही. यायले अमरावती शहरात पोस्टर लावा मग आम्ही पाहू. आता हे पोलीसनं जर त्याला अटक केली नाही तर आता आम्ही आमच्या हिशोबानं आता कारवाई करू.